चॉकलेट केक तर आपण बनवतोच, पण आज आपण एकदम परफेक्ट असा हेल्दी नाचणीचा चॉकलेट अक्रोड केक बनवणार आहोत. अत्यंत मस्त लागतो हा केक, वेट लॉससाठी तर एकदम उत्तम आहे आणि लहान मुलांसाठी तर अत्यंत पौष्टिक आहे. हा केक तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलं नक्की आवडीने खातील. पण त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंय आपण काय बनवतोय. चॉकलेट केक तर आपण नेहमीच बनवत असतो आणि तो मुलांना अतिशय आवडतो, पण आज आपण असाच एक चॉकलेट सारखाच चॉकलेट केक सारखा दिसणाराच आणि अगदी छान चवीचा असा नाचणीचा केक बनवणार आहोत. त्यामध्ये आपण चॉकलेट आणि अक्रोडचा वापर केलाय, कारण तो आपण नाचणीचा चॉकलेट अक्रोड केक बनवलाय. खूप मस्त लागतो हा केक, खरंच हा खूप हेल्दी केक आहे, तुम्ही मुलांना नक्की देऊन बघा. आणि जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी तर हा एक बेस्ट पर्याय आहे. बऱ्याच जणांना वेट लॉस करताना खूप गोड खायचं क्रेविंग असतं, तर ते क्रेविंग नक्कीच तुमचं बंद होऊ शकतं. मी सुद्धा स्वतः वेट लॉस करते आणि मला सुद्धा गोड खायला प्रचंड आवडतं, तर मी मलाही असं खूप क्रेविंग होतं की काहीतरी गोड खायचं आहे, तर मी म्हणून हा केक ट्राय केला तर खूप छान झाला. तर मला असं वाटलं की ही रेसिपी तुमच्याकडे आपण खरंच नक्की नक्कीच शेअर करून बघूया, तर त्यासाठी ही रेसिपी तुम्हाला मी शेअर केली. खरंच हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो, मुलांना नक्की आवडेल. मुलांना काहीतरी हेल्दी आपल्याला द्यायचं असतं, कारण हा प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो आणि मुलं चॉकलेट केक तर इतका आवडीने खातात की त्यांना दुसरं काहीच आवडत नाही. पण अशा प्रकारे जर तुम्ही मुलांना केक करून दिलात तर मुलं नक्की आवडीने खातील आणि अत्यंत हेल्दी आहे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा एक बेस्ट पर्याय आहे आणि वेट लॉस करतात त्यांच्यासाठी तर अगदी उत्तमच आहे. तर हा केक खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर आपल्याला कळलेलंच आहे आपण काय बनवतोय. आज आपण एकदम हेल्दी असा नाचणीचा चॉकलेट अक्रोड केक बनवणार आहोत. खूप मस्त लागतो, एकदम हेल्दी आहे. जे लोक डाएट करतात ते सुद्धा हा केक नक्कीच खाऊ शकतात, ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा हा केक नक्कीच खाऊ शकतात. हा सगळ्या जनरेशनसाठी एकदम परफेक्ट केक आहे. वेट लॉस करणाऱ्यांसाठी तर एक नंबर केक आहे, खूप मस्त लागतो. मुलांना तर चॉकलेट केक खूप आवडतो, तर हा असा केक तुम्ही जर मुलांना बनवून दिला ना तर मुलांना तर अजिबात कळणारच नाही की हा चॉकलेट केक आहे का नाचणीचा चॉकलेट केक आहे. मुलं नक्की आवडीने खातील, तेच टेक्स्चर तोच रंग अगदी परफेक्ट होतो, चवीला तर खूपच मस्त लागतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कप नाचणीचं पीठ, म्हणजे साधारणतः इथे मी एकशे तीस ग्रॅम हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे इथे मी मेजरिंग कप्स वापरलेले आहेत, पण इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण पण सांगितलेलं आहे की जेणेकरून तुमचा गोंधळ नको व्हायला. बरेचदा एक कप म्हणजे नक्की किती घ्यायचं हे बरेचदा समजत नाही, त्यामुळे मी इथे एक कप म्हणजेच एकशे तीस ग्रॅम इथे हे नाचणीचं पीठ घेतलंय.
यानंतर इथे मी अर्धा कप म्हणजेच साधारणतः शंभर ग्रॅम मी इथे खजूर घेतलेला आहे. इथे बिया काढून घेतल्यात खजुराच्या. तुम्ही सीडलेस खजूर वापरलात तरी चालेल, काळा खजूर वापरलात तर अगदी उत्तम, पण माझ्याकडे आता हा जो अवेलेबल होता तो मी इथे वापरलाय. यानंतर इथे आपण घेणार आहोत one fourth cup cocoa powder. इथे तुम्ही कुठलीही कोको पावडर वापरू शकता, डार्क कोको पावडर पण वापरू शकता. फोर्थ कप म्हणजे साधारणतः इथे मी तीन ते चार टेबलस्पून इथे कोको पावडर घेतली आहे. तर आता आपण केक बनवायला सुरुवात करूया, पण त्यासाठी आपल्याला प्रथम हे खजूर जे आहेत हे दुधामध्ये भिजत घालायचे आहेत. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आता आपण हे जे बिया काढून घेतलेले खजूर आहेत ते घालणार आहोत.
इथे मी खजूर शंभर ग्रॅम घेतलेत. थोडंसं कमी गोड हवं आहे मला, पण तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त खजूर हे वापरू शकता.
चमच्याने याला असं करून घ्यायचंय. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचंय दोनशे एम एल चांगलं उकळलेलं दूध. दूध हे चांगलं उकळून घेतलेलं पाहिजे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला दूध यासाठी उकळवून घ्यायचंय की आपले हे जे खजूर आहेत हे एकदम असे मऊ होतील. जर तुम्ही काळे खजूर वापरलेत सीडलेस तर ते तर खूपच मऊ असतात, त्याने केक अजून जास्त छान होईल. पण मी आता सध्या हे अवेलेबल होते म्हणून हे वापरले. तर आता आपल्याला साधारणतः हे दोन तास तरी हे चांगलं असं भिजत ठेवायचंय, किंवा जर घाई असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलात तरीही चालेल, पण शक्यतो मी सजेस्ट करेन की आपण हे दोन तास भिजत ठेवायचे, म्हणजे हे छान असे मऊ होतात. तर आता आपण हे दोन तास असेच खजूर दुधामध्ये भिजत ठेवूया. तर आपले दोन तास इथे झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढूया. आपले खजूर असे छान असे मऊ झाले ते बघा. असे मऊ होणं गरजेचं आहे. गरम दुधामध्ये भिजवल्यामुळे काय होतं, खजूर एकदम असा मऊ होतो. हा जो खजूर आहे हा मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. तर आता आपण याला मिक्सरमधनं काढूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला हा खजूर घालायचा आहे. आता आपण हा मिक्सरवर वाटून घ्यायचा आहे. थोडेसे बारीक तुकडे राहिले तरी चालतील, पण आपण थोडीशी प्युरी करणार आहोत, अगदी पण भरपूर तुकडे ठेवणार नाही आहोत. आता आपण हे मिश्रण वाटून घेऊया. हे बघा, आपलं इथे छान वाटून झालंय. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असं वाटून झालंय. आपल्याला अगदी असंच वाटायचंय. बारीकसे असे तुकडे राहिले तरी काय हरकत नाही, ते पण छान लागतात. तर आता आपलं इथे वाटून झालेलं आहे. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आता हे मिश्रण काढणार आहे.
हे बघा, आपलं इथे मस्त मिश्रण तयार झालंय. बारीकसे तुकडे राहिले तरी काही हरकत नाही, ते सुद्धा छान लागतात. तर आता आपण केकचं मिश्रण तयार करायला घेऊया. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप नाचणीचं पीठ, कोको पावडर, यामध्ये घालायचे एक टी एस पी म्हणजेच तीन gram baking powder, half T S P baking soda म्हणजे साधारणतः दोन ग्रॅमच्या आसपास आहे. इथे तुम्हाला बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालायचा नसेल तर तुम्ही इथे इनोचं पण पाकिट अर्ध घालू शकता. यानंतर आता मी घालणार आहे इथे थोडेसे अक्रोड. अक्रोडचे तुकडे केलेत मी इथे, अख्खे नाही घेतले. थोडेसे गार्निशिंगला वरती टाकणार आहे. यानंतर आपल्याला घालायचे डार्क चॉकलेटचे तुकडे, हे मस्त लागतात यामध्ये. थोडेसे वरनं पण घालूया आपण. थोडेसे चॉको चिप्स डार्क चॉकलेटचे इथे. ह्यात कुठल्या दोन तीन फ्लेवर असतात, एक मिल्क चॉकलेट असतं, एक व्हाईट चॉकलेट असतं, कुठलेही घेतले तरी चालतील. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून व्हॅनिला एसेन्स. आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हा केक एवढा सुंदर लागतो की हा वाटतच नाही की हा नाचणीपासून बनवलाय. आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपलं इथे मिक्स करून झालंय. थोडंसं बॅटर घट्ट आहे, यामध्ये आपल्याला थोडं दूध लागणार आहे. यामध्ये मी घालणार आहे साधारणतः हाफ कप दूध. एकदम हळूहळू घालायचं आहे, जास्त लगेच फास्ट नाही घालायचं आपल्याला, हळूहळू घालायचं आहे. आता मिश्रण एकदम पातळ झालं तर केक आपला फुलणार नाही नीट. आपण इथे खजूर घातलंय, गूळ नाही घातलंय किंवा साखरही नाही घातली. जर तुम्हाला गूळ हवा असेल तर तुम्ही गूळ पण घालू शकता किंवा जर साखर हवी असेल तर साखर पण घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. खूप मस्त लागतो हा केक पण, खरंच नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला खजुराचं प्रमाण जर अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. हे बघा, व्यवस्थित आपलं मिश्रण इथे व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला साधारणतः एवढीच कन्सिस्टन्सी हवी आहे. बघा, अशी रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे, परफेक्ट झालेली आहे. तर आता आपले मिश्रण रेडी आहे. तर आता आपण हे केक टीनमध्ये घालून घेऊया. तर इथे मी पाच इंच बाय पाच इंचाचा चौकोनी टीन घेतलाय, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, फक्त अगदी मोठा घेऊ नका, नाहीतर केक हा व्यवस्थित फुलणार नाही. यामध्ये आता आपण हे मिश्रण घालून घेऊया. तुम्ही गोल घेऊ शकता किंवा कुठलाही घेऊ शकता, आयताकृती घेऊ शकता. तुम्हाला साईज क्ले स्लाइसमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही आयताकृतीसुद्धा घेऊ शकता.
आपलं मिश्रण इथे व्यवस्थित भरून झालंय. जेव्हा आपण केक टीनमध्ये घालतो साधारणतः एक बोटाचं पेर येईल एवढं मिश्रणाला वरती फुलायला जागा असली पाहिजे. अगदी कट टू कट इथपर्यंत येता कामा नये. तर वरपर्यंत अगदी मिश्रण आलं तर ते नंतर केक जेव्हा फुलतो तर ते बाहेर येऊ शकतं. तर आता आपलं मिश्रण झालंय, आपण याला सेट करून घेऊया. असं असं टॅप करायचंय म्हणजे इक्वली सगळं सेट होतं मिश्रण. यावरती आता आपल्याला घालायचंय हे चॉकलेटचे तुकडे. इथे मी डार्क चॉकलेट घेतलेलं मुद्दामून. डार्क चॉकलेट हे वेट लॉससाठी सुद्धा चालतं. यानंतर घालणार आहोत आपण अक्रोडचे तुकडे, कारण आपण हा रा नाचणीचा अक्रोड चॉकलेट केक बनवतोय. यानंतर घालणार आहोत चॉको चिप्स. मुलांना चॉको चिप्स खूप आवडतात, तर हा केक खरंच तुम्ही नक्की करा. आणि भरपूर घातले तरी काय हरकत नाहीये, कारण आपण केक तर हेल्दी बनवतोय. थोडंसं मुलांच्या आवडीप्रमाणे आपण केलं तर मुलं पण खुश. तर बघा आपलं इथे रेडी आहे. तुम्ही ते ड्रायफ्रुट्सचे पण तुकडे घालू शकता, काहीच हरकत नाही. तर एकदा पुन्हा आपण सेट करूया. तर आता आपण हा आपल्याला केक बनवायचा आहे त्या भांड्यात ठेवूया. इथे मी एक भांडं प्रीहीट करून घेतलं होतं. साधारणतः पंधरा मिनिटं मी ते प्रीहीट केलं. जर तुम्ही ओव्हनमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये करत असाल तर एकशे ऐंशी डिग्रीला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन. तर आता आपण हे झाकण काढूया. फक्त भांडं घेताना असं घ्या की ॲल्युमिनियमचं असलं पाहिजे, स्टीलचं अजिबात नको, किंवा नॉनस्टिक हे असलं तरी चालेल. असं पसरट भांडं घ्यायचंय ज्यामध्ये आपला टीन हा व्यवस्थित मावेल. तर इथे मी एक रिंग ठेवले, यावरती आपल्याला हे भांडं ठेवायचंय. केक हा व्यवस्थित मध्ये राहिला पाहिजे, असं एका बाजूलाच राहता कामा नये, म्हणजे तो सगळ्या बाजूनी त्याला हीट लागून तो व्यवस्थित फुलतो. तर आपण इथे भांडं हे व्यवस्थित ठेवलेलं आहे केकचं. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि साधारणतः चाळीस मिनिटं आपल्याला हा केक हा बेक करायचा आहे. जर तुम्ही ओव्हनमध्ये किंवा मायक्रोवेव्हच्या कन्व्हेक्शन मोडवर बनवत असाल तर एकशे ऐंशी डिग्रीला फॉर्टी मिनिट्स आपल्याला हा केक बनवायचा आहे. तर आता आपल्याला हा केक साधारणतः चाळीस मिनिटं मध्यम आचेवरती केक हा बेक करायचा आहे. आपली चाळीस मिनिटं आता झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढूया. मस्त केक झालाय आपला, एकदम छान झालाय. आता आपण इथे सेंटरला अशी टूथपिक घालायचे. हे बघा एकदम क्लीन आले, म्हणजे आपला केक हा परफेक्ट आतून बेक झालाय. इथे जर चिकटपणा आला असेल तर समजायचं आपला केक अजून व्हायला हवाय, मग आपल्याला अजून दहा ते पंधरा मिनिटं केक बेक करायचा आहे. पण आपली ही जी टूथपिक आहे ही एकदम क्लिअर आली आहे. अर्थ आपला केक हा परफेक्ट आतून झालेला आहे. आता आपण हा केक बाहेर काढूया. हे बघा आपला केक इथे मस्त झालाय, एकदम छान झालाय. आता आपल्याला हा पूर्णपणे थंड करायचा आहे. गरम असताना जर आपण हा कापायला गेलो तर तो तुटेल, नीट कापला जाणार नाही. तर आता आपण हा केक पूर्णपणे थंड करूया. आता आपला इथे केक हा चांगला थंड झालाय. आधी आपण याच्या प्रथम सुरीने अशा कडा कापून घ्यायच्या आहेत.
आपण इथे याच्या अशा व्यवस्थित अशा कडा काढून घेतल्यात. आता आपण ह्याला असं उलटं करायचंय. हलक्या हाताने काढूया. हे बघा काय मस्त आपला केक झालेला आहे. आता आपण हळुवारपणे हा बटर पेपर जो आहे काढून घ्यायचा आहे. हे बघा काय सॉफ्ट झालाय केक आपला, मस्त केक झालाय. आपण याला उलटा करूया. हे बघा काय छान झालाय आपला केक. तर आता आपण हा केक आहे हा कट करूया. असे दोन भाग करते. वाव, काय केक झालाय, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे बघा, काय सॉफ्ट केक झालाय आपला. हा कोण बघून म्हणेल की हा नाचणीचा केक आहे. एकदम हेल्दी आणि पौष्टिक, अगदी चॉकलेट केक असतो तसाच दिसतोय. मी तर म्हणेन चॉकलेट केक मुलांना देण्यापेक्षा हा असावाला चॉकलेट केक आपण रागीचा बनवून दिला तर मुलं तर तुटून पडतील आणि अत्यंत हेल्दी आहे. आयांना पण अजिबात टेन्शन नाही. जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी तर एक नंबर केक आहे हा. ज्या बऱ्याच जणांना गोड खायची खूप सवय असते आणि ते वेट लॉस करत असतात तर त्यांना क्रेविंग होतं खूप गोड खायचं. तर असा जर केक तुम्ही खाल्लात ना तर खरंच म्हणजे तुम्ही सुद्धा खाऊ शकाल आणि तुमचं वेट लॉस पण एकदम छान पद्धतीने होईल. मुलांसाठी तर एकदम हेल्दी आहेच, ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे. हे बघा, वाव किती छान झालंय बघा, टेक्स्चर बघा काय सुंदर आलंय. असंच आपण याचे पीसेस करून घेऊया. काय परफेक्ट टेक्स्चर आहे, काय जाळी आले एकदम, आणि अगदी चॉकलेट केक असतो तसा एकदम हेल्दी असा परफेक्ट नाचणीचा वॉलनट केक तयार झालाय. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला इथे नाचणीचा चॉकलेट वॉलनट केक हा तयार झालेला आहे. हे जे प्रमाण घेतलंय ह्यामध्ये साधारणतः आपला अर्धा किलोच्या आसपास हा केक तयार होतो.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.